हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज एक नवीन व्हिडिओ आहे आपला आणि मी खूप दिवसापासून हे बघा हे आणलेलं होतं जेवण बनवण्यासाठी, भाजी बनवण्यासाठी आणि काय पण यामध्ये तयार होतो, खिचडी भात वगैरे. आणि ही माझी जुनी आठवण आहे, मी घोट आमच्या गावाकडनं विकत आणलेला आहे. तर हे नवीन आहे, तर याला आता आपल्याला वळसवायचं आहे. त्यानंतर जेवण बनवण्यासाठी ते तयार होईल. तर त्यासाठी आता याला मी याला आठ ते दहा तास मी पाण्यात भिजत ठेवणार आहे. तर चला बघूया, पाण्यात भिजत घालूया. तर मी इथे बादलीमध्ये पा अर्धी बादली पाणी घेतलेलं आहे आणि खूप दिवसापासून घरी आणून ठेवलेलं होतं, ते मला वळसवायला वेळच भेटलेला नाही. तर आता आपण हे बादलीमध्ये रात्रभर पूर्ण भिजत घालून ठेवणार आहोत. तर अशा प्रकारे हे आपली, याला आमच्याकडे तामतवले असं बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात नक्की सांगा कमेंटमध्ये. तर आता हे आपल्याला रात्रभर ठेवायचं आहे. तर हे बघा, हे नवीन असल्यामुळे त्याच्यामध्ये पाण्यामध्ये बुडबुड्या चालू झालेल्या आहेत, कारण कारण की हे पाणी आतमध्ये खेचायला सुरुवात करत आहे. तर अशा प्रकारे हे आपल्याला रात्रभर ठेवायचं आहे. हे बघा कशा प्रकारे बुडबुड्या निघत आहे पाण्यामधनं. हे मातीपासून बनवतात, त्यानंतर भट्टीमध्ये भाजली जाते ती. आता हिला दहा ते बारा तास झालेले आहेत आणि आता आपण ही पाण्यामधनं काढून घेऊया. पूर्ण तिने पाणी खेचलेलं आहे आणि आता आपण तिला वळसवूया, पाणी साईडला ठेवूया. त्यानंतर आता ही घेतल्यानंतर आता आपण त्यामध्ये नाचणीचं पीठ घालून घेणार आहोत. तुमच्याकडे असेल ते पीठ तुम्ही घालू शकता, पण मी नाचणीचं पीठ घातलेलं आहे आणि आता ते मी व्यवस्थित कालवून घेणार आहे. थोडंसं पातळ असं करायचं आहे पाणी घालून, त्यामुळे त्याच्यामध्ये काही एक्स्ट्रा माती वगैरे असते ती स्वच्छ पिठामुळे निघ निघते. अशा प्रकारे सगळीकडे आपण पीठ चोळून घेणार आहोत. तर आपलं पीठ आता सगळीकडे चोळून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये पाणी घेणार आहोत. अर्धी तामतोलीभर आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि हे नंतर आपण गॅसवरती ठेवणार आहोत.
ही गॅसवरती आता ठेवल्यानंतर आपण गॅस चालू करूया. आता ही पूर्ण रात्रभर पाण्यात भिजल्यामुळे हे पाणी तापायला वेळ लागणार आहे. तर अजून पाणी कोमट पण झालेलं नाही आणि आपण व्यवस्थित चोळून काढूया. हे बघा कशा प्रकारे पीठ पूर्ण हाताला काळं येत आहे, कारण का त्याला माती आहे, ती माती पूर्ण निघत आहे आता. तर अशा प्रकारे आपण पाण्याला व्यवस्थित उकळी येऊ देऊया. पाण्याला आता हळूहळू उकळी यायला सुरुवात झालेली आहे. पाण्याला फेस पण आलेला आहे. आता त्यामधली माती सर्व धुवून निघेल. पाणी जसं जसं वरती येईल तसं तसं पाणी पसरवायचं आहे. पाणी पण काळं झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित पाणी उकळून घ्यायचं आहे. आता हे आता आपण थोड्याच वेळात गॅस बंद करणार आहोत आणि त्यानंतर पाणी थंड झाल्याच्या नंतर पाणी फेकून देणार आहोत आणि स्वच्छ वाहत्या पाण्याखाली आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपलं हे मातीचं भांडं जेवण बनवण्यासाठी तयार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. चला बाय.